हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या चॅनलवरती. सगळ्यात अगोदर माझ्या सगळ्या मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ आणि ओम साईराम. त्याचबरोबर आज येथे सकाळपासनं म्हणजे 6 वाजेपासनं ब्लॉग स्टार्ट केलेला होता. तर शुभ सकाळ आणि शुभ शनिवार. तर शनिवारचा दिवस आहे आणि मी रोजची रोज माझं घर पॉझिटिव्ह ठेवण्यासाठी काय काय करते, घरात पॉझिटिव्हिटी राहण्यासाठी काय काय करते ते आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मी सकाळी उठून माझी पहिल्या टप्प्यातली देवपूजा जी आहे ती करून घेत असते आणि त्यानंतर घरामध्ये जे आहे ते स्वयंपाक करत असताना तरी मी बऱ्यापैकी जे ते देवीचे मंत्र किंवा विष्णू सहस्रनाम किंवा मग सुंदरकांड जे ते रोजची रोज मी लावत असते. तर आज सकाळी सकाळी लवकर मी TV चालू केलेला होता. TVवरती सगळ्यात अगोदर मी जे ते सुंदरकांड लावून देत असते. तर सुंदरकांड लावून दिलेलं आहे. त्यानंतर अरोमा डिफ्युजर वगैरे ऑन केले, कॅन्डल होल्डर ऑन केले आणि पुढच्या माझे म्हणजे पहिल्या टप्प्यातली पूजा करून पुढच्या कामाला लागले होते. तर आता इथे मी आज शनिवार आहे, मुलांचा हाफ डे असतो, तर आज मी मुलांना टिफिनला पुलाव बनवून देणार आहे. तर त्याकरता मी गॅसवरती जे पंचमहायज्ञ आहे ना त्यातला पहिला यज्ञ करून म्हणजेच आपला पेपर घ्यायचा आहे, कुठलाही पेपरचा तुकडा घ्यायचा आहे, त्यावर साजूक तूप लावायचं आहे आणि त्याने ते साजूक तूप लावलेला पेपर जो आहे तो आपल्या गॅसवर आपल्याला जाळायचा आहे. म्हणजे पहिल्या म्हणजे आपला जो पंचमहायज्ञ म्हणतो ना आपण, त्यातला एक महायज्ञ आपण इथे कंप्लीट केला असं इथे मानलं जातं. तर हा जो यज्ञ आहे ना, म्हणजे जो पेपर जाळण्याचं जे पूर्ण प्रोसिजर आहे ना, ती रोजची रोज मी स्वयंपाकाला लागण्याच्या अगोदरच करून घेत असते. तर ते करून घेतलं आणि त्यानंतर गॅसवरती मी भात लावलेला आहे. भात जो आहे तो मी पाणी काढलेला वाफेवरचा भात बनवत असते, तर तो बनवून घेतला. वाफ त्याची आता दाबून ठेवलेली आहे वरनं झाकण लावून. तोवर मी इकडे जे काचेचं माझं कच्चक यंत्र आहे ना त्यामध्ये पाणी घालून फ्रेश रोजची रोज आपल्याला त्यामधलं पाणी जे ते चेंज करत राहायचं आहे, तर तेच मी इथं करते. तर ते कच्चक यंत्र जे ते आणलेलं आहे त्यातलं पाणी चेंज केलं, त्यामध्ये पाणी टाकलं, 1 रुपयाचं नाणं टाकलं. त्यानंतर आपल्याला हे जे कच्चक आहे ना याच्यावरती अष्टगंध लावून घ्यायचं आहे आणि थोडेफार फुलं असेल तर ते टाकायचे, नसेल तर नाही टाकले तरी चालेल, पण आपल्याला कॉईन जो आहे तो यामध्ये टाकायचाच आहे. कॉईन जो आहे तो लक्ष्मीचं प्रतीक असतं, तर त्याकरता आपल्याला या काचेच्या जे कच्चक यंत्र आहे ना त्यामध्ये कॉईन टाकायचा आहे आणि पाणी टाकायचं आहे. तर हे आपल्याला अशा पद्धतीने करून घ्यायचे आणि आपल्या घरातल्या हॉल जो आहे, आपलं जे बैठक रूम आहे ना त्यामध्येच हे कच्चक यंत्र जे आहे पाणी ठेवलेलं ते ठेवायचं असतं, देवघरात ठेवायचं नसतं. इथून मागे मी भरपूर दिवस जे ते देवघरात ठेवत होते, पण आता मला माहिती झालं त्यामुळे मी ते आता रोजची रोज देते, त्यातलं पाणी बदलून ते हॉलमध्ये ठेवत असते. तर त्यामध्ये 1 रुपयाचं नाणं जे ते आपल्याला टाकायचं म्हणजे टाकायचंच असतं, तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे. तर ते मी करून घेतलं. त्यानंतर अगरबत्ती तिथे लावून दिली, धूप अगरबत्ती. आणि इकडे तुम्ही बघितलंच व्हिडिओमध्ये की मी चहा ठेवलेला होता, तर चहा एकीकडे उकळत होता, तोवर इकडे बेला राणी आलेली होती, तिलाही भूक लागलेली होती. तर दुसरं महायज्ञ जो असतो तो मुख्य प्राण्यांना आपल्याला खाऊ पिऊ घालायचं असतं. तर हे बघा, हे कळत न कळतच माझ्याकडनं होत असतं. तर मी बेलासाठी जे ते रोजची रोज सकाळी लवकर उठले की पहिले तिला दूध देत असते किंवा तिचं फूड देत असते किंवा मग पहिली चपाती जी बनवलेली असते ना ती मी तिच्यासाठी ठेवत असते. तर ती तिला दिली, ते चपाती नव्हती दिलेली, मी तिला फक्त दूध दिलेलं होतं. त्यानंतर तिला थोडंसं कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर केलं, म्हटलं आपल्यासाठी काहीतरी आठवणी असून द्याव्यात तिच्यासुद्धा. तर तिला थोडंसं कॅमेऱ्यात घेतलं. त्यानंतर आम्ही चहा घेतला आणि लगेचच मी इथे पुन्हा किचनमध्ये आलेले. किचनमध्ये आले लगेचच मी इथे कढई गरम करायला ठेवलेली गॅसवरती. गॅसवर कढई गरम झाली तो लगेचच त्यामध्ये तेल घातलं, त्यामध्ये आपल्याला जिरे मोहरी घालून घ्यायचे आणि नंतर त्यामध्ये इथे मी 3 बटाटे जे ते पातळ पातळ स्लाइसमध्ये कट करून घेतलेले आहे, धुवून घेतलेले आहे आणि ते या तेलात छान असे कोथिंबीर घालून घ्यायची आपल्याला या फोडणीमध्येच. आणि छान असे हे आपल्याला 2 ते 3 मिनटं बटाटे जे ते छान असे तेलावरती परतून घ्यायचे. तर यामध्येच मी परतवत असताना चवीनुसार जेवढे व्हेजिटेबल घेतलेले ना त्यांच्या हिशोबाने मीठ घालून घेतलेले आणि अर्धा चमचा गूळ पावडर घातलेली. गूळ पावडर घालणं ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल, पण चवीनुसार मीठ आपल्याला इथे पूर्ण व्हेजिटेबल आपण किती घेतलेले त्या हिशोबाने मीठ घालून घ्यायचे. छान असं एकजीव करायचे, 2-3 मिनटं परतून घ्यायचे आणि त्यानंतर 2 ते 3 मिनटं पुन्हा आपल्याला कमी गॅसवर झाकण ठेवून याच्यावर वाफ काढून घ्यायची, म्हणजे छान असे बटाटे शिजले जातात. तर बटाटे शिजले जात आहे तोवर मी तिकडे एका पॅनमध्ये जे ते छोटं जे तडका पॅन असतो ना त्यामध्ये हाफ एग फ्राय बनवून घेणार आहे. तर मी इथे तुम्हाला दाखवत होते की मी घरचं बनवलेलं बटर जे ते यूज करत असते. तर शक्यतो मी आता जे ते बटरसुद्धा घरीच बनवते आणि खूप सोप्या पद्धतीने हेल्दी आणि टेस्टी आपलं बटर जे ते बनवून रेडी होतं. तर खूप छान अशी याचीही रेसिपी, तुम्हाला रेसिपी जर पाहिजे असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून सांगा, मी नक्की तुमच्यासोबत पुढच्या येणाऱ्या ब्लॉगमध्ये जे ते शेअर करेल बटर कसं बनवायचं आपण घरी ते. तर ते बटर मी तुम्हाला दाखवलं, ते यूज केलं. बटाटे शिजत होते त्यामध्येही 1 चमचा भर टाकलं आणि जे तडका पॅन आहे त्यामध्येही 1 चमचा बटर टाकलं. बटर वितळल्यानंतर त्यामध्ये आपल्याला अंड जे ते फोडून घालून घ्यायचे आणि ह्या स्टेजला जरी तुम्ही गॅस बंद केला ना तरी चालेल. तर मी गॅस ऑनच ठेवलेला होता, फक्त गॅस जो तो कमी केलेला आहे मी. आणि त्यानंतर त्यावरनं आपल्याला चिमूटभर मीठ घालून घ्यायचे, चिमूटभर लाल तिखट घालून घ्यायचे, चिमूटभर काळी मिरी पावडर घालायची, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि गॅस बंद करून द्यायचा आहे. तोवर इकडे बटाटे छान असे शिजले गेले होते 2-3 मिनटं. त्यामध्ये मी 2 मोठ्या आकाराचे कांदे जे ते असे स्लाइसमध्ये कट करून यामध्ये घालून घेतले. मिनिटभर कांदे आपल्याला छान असे परतून घ्यायचे आणि त्यानंतर आपण यामध्ये पुढचे व्हेजिटेबल्स जे ते घालून घ्यायचे. तर हाफ एक फ्राय झालं होतं तर ते मी बनवून एक साईड ठेवलेलं आहे. तोवर इकडे मी आता यामध्ये सगळे व्हेजिटेबल्स घालून घेते. तर मी पुलाव बनवते, तर तुमच्याकडे जे कुठले व्हेजिटेबल्स असेल ना ते तुम्ही इथे यूज करायचे. तर माझ्याकडे कॉर्न्स होते, मटार होते आणि गाजर होता, तर ते मी घातलेले. तुमच्याकडे फ्लावर असेल, कोबी असेल, मशरूम असेल तर ते सुद्धा घातले तरी चालेल. तर हे जे पहिल्या टप्प्यात मी जे व्हेजिटेबल्स घातले ना ते 2-3 मिनटं छान असे परतून घ्यायचे आणि त्यानंतर यामध्ये जुलियन्समध्ये कट केलेल्या हिरव्या मिरच्या आणि जी शिमला मिरची असते ना ती घालून घ्यायची, कारण शिमला मिरची आपल्याला ओव्हर कुक नाही करायची. तर शिमला मिर्च घातल्यानंतर 1 मिनिटभर छान असे सगळे मी परतून घेतलं आणि त्यानंतर यामध्ये काही मसाले करून घेणार आहे. तर यामध्ये मी हळद पावडर घातलेली आहे, काश्मीरी लाल तिखट घातलेलं आहे आणि 1.5 चमचा जवळजवळ मी बिर्याणी मसाला घातलेला आहे. तर पुलाव बनवत असताना आपल्याला खडे मसाले दुसरे यूज न करता फक्त बिर्याणी मसाला जो आहे तो कमी प्रमाणात यूज करायचा आहे, म्हणजे छान अशी आपली हा पुलाव जो आहे तो बनवून रेडी होतो. तर पुन्हा मी सगळे मसाले घालून 2 ते 3 मिनटं मसाले छान असे परतून घेतले आणि त्यानंतर यामध्ये शिजवून घेतलेला भात घालून घेतला. 1-2 मिनटं छान असं ते परतून घेतलं, ते परतलं गेलं, झाकण ठेवून ते पुलाव आपल्याला छान असा दडपून ठेवायचा आहे थोडा वेळ आणि त्यानंतर तो काढायचा आहे, त्यावरती कोथिंबीर भुरभुरायची आणि बस आपला पुलाव बनवून रेडी झालेला आहे. तर माझा पुलाव बनवून रेडी झाला, लगेचच मी इथे जे ते अनुष्कासाठी टिफिन पॅक करत आहे. तर अनुष्का आणि तनिष्का दोघीही हाफ एग फ्राय जे ते खाऊन घेतात आणि त्यांना नूडल्स किंवा राईसवरती हाफ एग फ्राय जे ते खूप आवडतं आणि त्यांच्या स्कूलमध्ये जे ते अंडे वगैरे दिलेले चालते. तर मी तिला स्कूलमध्ये जे ते 2 टायमिंगचा टिफिन मी इथे तिला देत आहे, शॉर्ट ब्रेकचा आणि लंच ब्रेकचा. तर तिचा टिफिन पॅक केला आणि ती गेली 7:30ला आणि त्यानंतर शौर्य 8:30ला जात असतो, तर त्याचा इथे टिफिन पॅक करत आहे. तर थोडासा पुन्हा मी पुलाव गरम बिर्याणी सॉरी पुलाव गरम करून घेतला होता, त्याचा टिफिन पॅक केला आणि त्याला जे ते हाफ एग फ्राय किंवा एग एवढे आवडत नाही, तर त्याच्यासाठी मी ना एक डीप तयार करणार आहे. तर ते मी कसं तयार करते ते तुम्हाला इथे दाखवते. तर पुन्हा इथे बेला राणीचा आरडाओरडा चालू झाला होता, तर तिला मी इथे पुन्हा कॅमेऱ्यात कॅप्चर केलं आणि तिचं फूड तिला थोडंसं खायला दिलं, मग तिने मला पुढचं काम करून दिलं. तर आता मी पुन्हा शौर्यदादाचा टिफिन पॅक करत आहे ते दाखवते. तर 2 चमचे मी मेयोनीज घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला 1 चमचा टोमॅटो केचप घालायचा आहे किंवा मग शेजवान चटणी जरी घातली ना तरी चालेल. तर हे डीप जे ते शौर्यला पराठे चपाती चा रोल करून दिला ना त्याबरोबरही चालतं आणि राईसबरोबरही चालतं. तर ते त्याचा टिफिन पॅक करून दिला, तो गेला. त्यानंतर घरातली सगळी कामं आवरून घेतली, म्हणजे टॉयलेट बाथरूम क्लीन करणं, बेसिंग क्लीन करणं, झाडून घेणं, फरच्या पुसणं, घर सगळं टायडी करणं ते करून घेतलं. आणि उद्या जसं की एकादशी आहे ना, तर आजच आमच्या घरात पूर्ण मी माहोल तयार केलेला होता उपवासाचा. तर छान असे विठ्ठलाचेच गाणे लावलेले होते. हॉल माझा पूर्ण क्लीन झालेला होता करून. तर तिथे मी पुन्हा जे ते अगरबत्ती लावलेली, धूप अगरबत्ती, आणि मस्त असं वातावरण मी निर्मिती करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तिकडं त्या पद्धतीने आवरलं. बेडमध्ये सुद्धा मी शक्यतो जे ते सगळं आवरून घेतलं की बेडरूममध्ये शक्यतो नवरा बायकोची बेडरूम असते ना, त्या बेडरूममध्ये आपल्याला शक्यतो गुलाबाचं इसेन्स जे ते यूज करायचं असतं. तर इथेही मी एक याचं इलेक्ट्रिक अरोमा डिफ्युजर ठेवलेलं आहे ना, तर त्यामध्ये गुलाबाचं इसेन्स घालून ते ऑन करून दिलं. रूम पूर्ण टायडी करून घेतली. किचनही माझा आवरला गेलेला होता. तर किचनमध्येही कॅन्डल होल्डर जे ते म्हणजे कॅन्डल ऑन केलेली आहे, अगरबत्ती लावलेली आहे आणि धूपदाणीमध्ये ना कापूर जो तो टाकलेला आहे. म्हणजे छान असा पॉझिटिव्ह वातावरण आपल्या घरामध्ये राहतं आणि मस्त वाटतं आपल्याला. सगळं किचन व्यवस्थित आवरून घेतलं, देवपूजा झाली. त्यानंतर मी माझी रोजची ही सवयच आहे की सगळं माझं काम आवरून झालं की मी अगरबत्ती धूप वगैरे लावत असते. तर मी सगळं आवरून घेतलं आणि त्यानंतर आता मी डायरेक्टली आता सायंकाळी तुम्हाला भेटणार आहे. तर आता सायंकाळची वेळ झालेली आहे आणि आम्ही ना एवढ्यात एक रुटीन फॉलो करतोय की सायंकाळी ना 5 वाजेच्या आत आम्ही जेवणं करून घेत असतो. म्हणजे मग आपण जे खाल्लेलं असतं ना ते आपल्याला छान असं डायजेस्टही होतं आणि कळत न कळत आपलं वेट कसं लूज होतं तेही आपल्याला कळत नाही. तर संध्याकाळीही मी म्हणजे ते डाळ भात बनवलेला होता, सकाळी हिरवी मिरचीचा ठेचा बनवलेला होता, तर तो मी आता डाळ भाताबरोबर आम्ही घेणार आहोत. आणि बस मिस्टर आलेले होते 5 वाजेपर्यंत, त्यांनी काही भाजी आणलेली होती, तर ती भाजी मी निसून घेतलेली आहे, लसूण सोलून ठेवला, कोथिंबीर नीट करून ठेवली, बाकीचा सगळा मसाला म्हणजे जे व्हेजिटेबल असं आणलेले होते ना ते नीट केले, ते फ्रीजला लावले आणि जेवणं वगैरे झाले. आणि 6 वाजता आम्ही घराच्या बाहेर पडलेलो होतो. तर इथे आमच्या मळ्यामध्येच ना गुपित बाबाची यात्रा असते. तर पैंजण बाबा आणि गुपित बाबाची यात्रा असते. तर त्या यात्रेला आम्ही इथे दर्शनासाठी आलो, इथे प्रसाद वगैरे घेतला. आणि त्यानंतर मैत्रिणींनो खरं सांगते, तुम्हाला खोटं वाटेल पण आम्ही लिटरली 8:30 वाजता डीमार्टमध्ये शॉपिंगसाठी गेलो. तर डीमार्टमध्ये मी 8:30ला शॉपिंगला गेले आणि शॉपिंग करून बाहेर निघता निघता मला 10 वाजले. तर मी शॉपिंग काय काय केलेली ती ह्याच व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण डीमार्टमध्ये आपण गेलो आणि ॲक्च्युली मला एक 7-8 वस्तूच घ्यायच्या होत्या, पण हे काजू बदाम जे ते छान असे ऑफरवर चालू होते, तर मग मी ते घेतले. अजून काही ऑफरवरती गोष्टी होत्या ना त्या सगळ्या घेतल्या आणि शॉपिंग करून डायरेक्टली मी घरी आले. तर शॉपिंग माझी 10 वाजता झालेली होती, पण अजून थोडे काही कामं होते आणि शिर्डीमुळं काय होतं की बऱ्यापैकी 12 वाजेपर्यंत आमचे पूर्ण परिसरातले जे दुकान आहे, स्टोअर आहे ना, ते बंद होत नाही, त्यामुळे आम्हाला टायमिंगचा काही कळतच नाही. आणि उद्या होती एकादशी, तर एकादशीचंच मला भरपूर सारं सामान घ्यायचं होतं, लाडू वगैरे बनवायचे होते, त्याचीही रेसिपी मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे, शेंगदाण्याचे लाडू. आणि ते एक्स्ट्राचे मला बनवायचे होते, त्यामुळे मी इथे 2 किलो शेंगदाणे घेतलेले आहे, कारण मला तनिष्काला सुद्धा हॉस्टेलला शेंगदाण्याचे लाडू द्यायचे होते. तर या पद्धतीने सगळी शॉपिंग करून घेतली आणि त्यानंतर आता मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की मी काय काय शॉपिंग केलेली आहे. आणि इथे टायमिंग तर जवळजवळ 10:30 वाजेचं होतं, 10:30 वाजेपर्यंत मी घरी आलेले होते. आणि हा जो ड्रेस मी घातलेला आहे ना, हा मी मिशोवरनं घेतलेला आहे आणि हा 400 रुपयाचा ड्रेस आहे, पण ड्रेसची क्वालिटी एकदम सुपर आहे. कोणाला जर हा ड्रेस घ्यायचा असेल तर याची लिंक जी ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, तुम्ही नक्की परचेस करू शकता. हा स्पॉन्सर व्हिडिओ नाही आहे, कपडा ड्रेसचा खूप छान आहे, प्युअर कॉटनचा आहे, त्यामुळे मी तुमच्यासोबत इथेही शेअर केलेला आहे. चला तर मग मैत्रिणींनो, आता मी तुम्हाला शॉपिंग काय काय केली ती दाखवते.
मी काय काय कामं केली काय नाही ते सगळं तुमच्यासोबत शेअर केलं. आज मुलांचं स्कूल होतं, स्कूल असल्यामुळे मुलांचे टिफिन वगैरे मी काय काय केले काय नाही ते सगळं तुमच्यासोबत शेअर केलं. त्यानंतर दुपारून जे ते दुपारचा स्वयंपाक वगैरे केला, सगळं किचन क्लीन केलं, आपली सकाळची देवपूजा वगैरे सगळं म्हणजे सगळं आजचं ते मंगळवारची सगळी पूजा सेवा सगळी केली. त्यानंतर दुपारून मिस्टर ज्या वेळेला आले ना 2-2:30च्या दरम्यान, तर त्यावेळेला त्यांनी काही भाजी वगैरे घेऊन आलेले होते, तर ती भाजी मी नीट करून ठेवली. त्यानंतर लसूण वगैरे सोलून ठेवला. जी आपले उद्याच्या कामाची जी पूर्वतयारी असते, पूर्वनियोजन असतं ना, ते सगळं करून ठेवलं. आणि त्यानंतर मी संध्याकाळी माझ्यामध्ये 5 वाजता मी बाहेर पडले होते. तर सगळ्यात अगोदर तर मला पहिलं माझं काम करायचं होतं ते मला स्वतःलाच चप्पल घ्यायची होती. तर चप्पल घ्यायला गेलो आणि तिथे मी छान अशी 2 चप्पल घेतल्या. तर एक साडीवर मला घालता येईल ह्या हिशोबाने आणि एक ड्रेसवर घेतली. आणि त्यानंतर मग थोडंसं पूजेचं सामान वगैरे घेतलं आणि आम्ही यात्रेत गेलो होतो. जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं, यात्रेत गेलेलो होतो. तर आमच्या इथे पैंजण बाबाची जी यात्रा असते ना ती होती. म्हणजे आज मोहरम आहे ना, तर मोहरमच्या दिवशी आमच्या इथे पैंजण बाबाचं जे मंदिर आहे ना तिथे जेवण वगैरे असतं, पूजा असते, फाते वगैरे पाडले जातात. तर तिथे त्या पूजेला आम्ही गेलो, तिथे मस्त पूजा वगैरे केली, प्रसाद वगैरे घेतला. त्यानंतर आमचे नगर जिल्ह्याचे जे माननीय विखे साहेब आहे ना, त्यांच्या मिसेस आलेल्या होत्या, तर त्यांच्यासोबतही मी छान अशी एक सेल्फी घेतली, थोडंसं बोलले वगैरे. तर खूप छान स्वभाव आहे त्यांचा. सो त्यांच्यासोबत थोडंसं बोलले, एक सेल्फी घेतली आणि त्यानंतर मग आम्ही कम्प्लिटली म्हणजे 8 वाजता आम्ही इथनं आम्ही राहतो त्या प्लेसमधनं निघालेलो होतो. तर आम्हाला डीमार्टला जायला 15 मिनटं लागले. आणि मग मी उद्या जसं की संकष्टी आहे, तर संकष्टीची मला खरेदी एकादशी आहे, तर एकादशीची मला खरेदी करायची होती. काही वस्तू पाहिजे होत्या, उपवासाचे किराणा सामान घ्यायचं होतं, काही उपवासाच्या वस्तूही घ्यायच्या होत्या, तर त्यासाठी गेले. तेही तुम्ही या अगोदरच्या ब्लॉगमध्ये बघितलंच. तर आता मी काय काय खरेदी केली ना ते मी आता तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सगळ्यात अगोदर देवपूजेसाठी किंवा देवाचं काय घेतलं ते दाखवणार आहे. तर हे बघा, हे मस्त असं पूजेचं आपल्याला हे ताट जे ते पूजेलाही वापरता येईल आणि जेवणासाठीही वापरता येईल, ह्या हिशोबाने मी हे ताट घेतलेलं आहे. तर आपल्याला म्हणजे आता मी विचार करते की ॲटलिस्ट यावर्षी तरी मी जी करवा चौथ आहे ना ती करणार आहे, तर त्यासाठी पण मला हे ताट जे ते उपयोगाला येईल. तर नवीन ताट आहे, तर हे ताट घेतलं, त्यामध्ये अशा प्रकारचे ह्या वाट्या घेतल्या, पितळी आहे सगळं, आणि हा ग्लास घेतला. हे बघा, असं स्टील, आतनं स्टीलचे त्याला कोटिंग आहे आणि खूप छान असं वाटतं हे. तर हे ताट घेतलं, पूर्ण असा सेट आहे हा, तर खूप छान वाटत होता म्हणून म्हटलं हा एक आपण घेऊया. करवा चौथचा आपल्या उपवास करायचा आहे ना करवा चौथचा, तर त्यासाठी नवीन थाळी लागते. तर म्हटलं चला ही एक आपल्या देवपूजेच्या साहित्यात सुद्धा छान असं एक ॲडिशन होईल या हिशोबाने मी ही थाळी आणि ही यातल्या वाट्या घेतल्या. तर खूप छान अशी वाट्यांची डिझाईन आहे, तुम्ही बघू शकता. थोडंसं असं युनिक वाटतं ना, तर मग त्यामुळे मी ह्या 4 वाट्या घेतल्या. आणि हा मस्त ठोक्याचा ग्लास आहे आणि ठोक्याचंच हे ताट आहे, अशा पद्धतीने हे ताट आहे. तर हे सगळं ताट, ह्या वाट्या आणि ताट हे सगळं मला 550 रुपयाला पडलं आणि छान असं वेटवालं आहे, तर छान क्वालिटी आहे, त्यामुळे मग मी हे एक घेतलं. त्यानंतर डीमार्टमध्ये गेल्यानंतर मी नेहमीच जे ते मशरूम घेऊन येत असते, तर 3 पॅकेट जे ते मशरूमचे आणलेले आहे. तर हे मी पटकन अगोदर फ्रीजमध्ये ठेवते आणि त्यानंतर पुढे मी काय काय आणलेले आहे ते तुम्हाला दाखवते. तर मशरूम जे ते फ्रीजमध्ये ठेवून दिले आणि त्यानंतर आता जेवढंही सामान आणलेलं होतं ते पिशवींमधनं बाहेर काढलं, म्हणजे मला तुम्हाला दाखवायला जरा योग्य पडेल. तर आता जसं की पावसाळा चालू आहे, जसं आजचा व्हिडिओचे थंबनेललाच मी टाकलेला आहे की पावसाळ्यामध्ये आपण आपल्या घराची काय, घरामध्ये चिलटं, माशा किंवा मग असा उबट वास येऊ नये म्हणून आपण काय काय करायचे, तर त्यासाठी ना मी सगळ्यात जास्त प्रमाणात ना भीमसेनी कापूर जो आहे तो वापरत असते. तर भीमसेनी कापूर जो आहे तो अरोमा डिफ्युजरमध्येही यूज करते, जे लाईट लावून आणि जे पाणी टाकून आपण जे डिफ्युजर यूज करतो ना त्यात सुद्धा मी भीमसेनी कापूर आणि लवंग सुद्धा टाकते. तर जसं मला वाटेल ना त्या हिशोबाने मी करते, पण भीमसेनी कापूर जो आहे तो रोजची रोज मी घरामध्ये जाळतेच आणि मला एका महिन्याला हा एक पूर्ण डब्बा लागतो. तर हे मी 2 डब्बे आणलेले, जसं की आता आपले देवाचाच महिना आहे, आषाढ महिना, श्रावण महिना, पूर्ण देवाचेच काम म्हणजे पूजा वगैरे आपली चालू असते, तर आपल्याला कापूर जो आहे तो खूप जास्त प्रमाणात लागतो. तर म्हणून मग मी हे 2 भीमसेनी कापूरचे डबे आणून घेतले आणि ऑफरवर होते 250, 170, 270 मध्ये 2 होते. तर मग मी हे दोन हे डबेच घेतलेले आहेत. तर मी पॅकेटमध्ये घेत असते, तोही चांगला असतो, केंद्रातनं घेत असते आणि हाही सेम त्याच्यासारखाच आहे, पण थोडासा आपल्याला रिझनेबल पडतो म्हणून मग मी हा घेतला. त्यानंतर पॉन्ड्सची ही क्रीम घेतलेली आहे, तर ही ऑफरमध्ये होती छान. तर बघा ह्या पॅकेटवर ना इथे कॅमेरा झूम नाही करत आहे, आणि इथे ना 475 रुपये प्राइस आहे. तर हे ना मी 475 मध्ये 2 आणले, तर एकवर एक फ्री होतं. आणि पॉन्ड्सचं जेल आहे हे घरामध्ये माझ्या दोन्ही मुलींनाही आणि मलाही, आम्हाला तिघींनाही सेट होतं, छान म्हणजे असं सूट झालेलं आहे. आणि मिस्टरही कधी मध्ये हे लावत असतात, तर त्यांनाही सूट झालेलं आहे. तर त्यामुळे मी बऱ्यापैकी पॉन्ड्सची ही मॉइश्चरायझर जेल जे आहे तेच यूज करत असते, तर ते आणलेलं आहे. त्यानंतर वाव स्किन सायन्सचं हे सनस्क्रीन आणलेलं आहे, तर हेही मला सूट होतं, त्यामुळे मग मी हे 2 आणलेले आहे. आणि हेही 570 मध्ये 2 होते, एकावर एक फ्री, तर हे त्यामुळे 2 आणलेले आहे. त्यानंतर ही कॉफी आणलेली आहे, हेच एक पॅकेट जे, हीच एक बॉटल जी ती मी मागच्या 2 महिन्यापूर्वी पण आणली होती आणि आता हीच आणली, कारण की ह्या कॉफीची टेस्ट ना आमच्या घरात सगळ्यांनाच आवडली. आणि 2-3 दिवसातून किंवा एक दिवसातून एक दिवस आड जे ते आम्हाला घरामध्ये सगळ्यांनाच जे ते कॉफी आवडते. आम्ही मिल्क कॉफी घेतो किंवा मग ब्लॅक कॉफी घेतो, जसं मूड असेल, जसं आपल्याला वाटेल ना त्या हिशोबाने. आणि आता जसं की पावसाळा चालू आहे ना, पावसाळ्यामध्ये बऱ्यापैकी सगळ्यांनाच जे ते कॉफी चहा याची क्रेविंग होतच असते, कारण पाऊस पडत असतो आणि असं थोडंसं गरम थोडंसं थंड असं वातावरण झालेलं असतं. पाऊस येण्या अगोदर खूप गरम होत असतं, पाऊस आल्यानंतर अचानक अशी थंडी वाजायला लागते, तर त्यावेळेला आपल्याला सगळ्यांना जे ते चहा किंवा कॉफी प्यावाशी वाटते. तर मग मी जे ते त्यासाठी ते हे मोठी कॉफीचं पॅकेट आणलेलं आहे. तर आता हे एकदा आणलं ना, एवढं मोठं आहे हे, जवळजवळ हे ना 200 ग्रॅमचं ही बॉटल आहे, तर ही 2 महिने मला जाईल. तर म्हणजे आता मला 2 महिने काही बघण्याची गरज नाही. त्यानंतर आज ना डीमार्टमध्ये अंजीर आणि वॉलनट हे छान असे ऑफरवर होते, तर त्यामुळे मग मी हे अंजीर आणि वॉलनट घेतले. तर हे अंजीर जे आहे ते अर्धा किलो आहे आणि हे 899 रुपयाचे जे आहे ते 799ला होते. तर हे एक पॅकेट घेतलं, म्हटलं चला छान अशी ऑफर आहे घेऊन टाकूया. आणि जे वॉलनट आहे ना तेही मी अर्धा किलो नाही, हे 250 ग्रॅम आहे. हे 499चे जे याची प्राइस आहे आणि हे 315ला होते, तर त्यामुळे मग हे एक घेतलं मी. आणि त्यानंतर हा एक ब्रश घेतलेला आहे. तर मी जसं की तुम्ही बघितलं या अगोदरच्या व्हिडिओमध्ये केसांना बोटॉक्स केलेला आहे. तर बऱ्यापैकी जे ते सलोनवाले दादा आहे ना, त्यांनी मला ब्रश यूज करायला लावलेला आहे. आणि ब्रश यूज केल्याने काय होतं, आपले केस जे ते गळत नाही आणि पटकन आपल्या केसातला गुंता जो आहे तो मोकळा होतो. तर त्याकरता मी हा एक ब्रश घेतलेला आहे आणि हा 99 रुपीजला पडला आणि छान असा ब्रश आहे. आतमध्ये असं याला असं फुग्यासारखं, म्हणजे असं हा जास्त प्रेशर जर पडलं ना तर आपले केस खेचल्या जात नाही, ते हा कोंब जो असा दबल्या जातो आणि आपली स्कॅल्प जी ती दुखत नाही. त्यामुळे मग हा ब्रश जो आहे तो मग मी घेतला. तर छान वाटला मला हा. या अगोदरही मी एक हा असा ब्रश घेतलेला आहे. तर अनुभव चांगला आहे माझा, त्याकरता मी दोन म्हणजे हाही एक आणला, म्हणजे तो एक आणि हा एक, दोन ब्रश होतील या हिशोबाने. त्यानंतर नाईफ सेट घेतलेला आहे. तर हा एक सेपरेट नाईफ घेतलेला आहे. हा जे शेफ कटिंग नाईफ आहे ना ते आहे. तर हा सेपरेट एक हा नाईफ घेतला आणि त्यानंतर हा एक नाईफ सेट घेतला. तर यामध्ये टोटल 4-5 नाईफ आहे आणि एक पिलर आहे आणि हा एक स्टेनलेस स्टीलचा मोठा नाईफ घेतला. तर मला प्रोफेशनल नाईफची खूप हाऊस होती, घ्यायचेच होते, पण मला पाहिजे त्या प्रकारचे मिळत नव्हते. त्यामुळे मग मी इतक्या दिवस जे ते दुसरेच नाईफ सेट जे ते वापरत होते. तर आता हे नाईफ सेट मी घेतलेले आहे. आता इथून पुढे किचनमध्ये आपल्या नवीन ॲडिशन हे आलेलं आहे. तर खूप छान असे नाईफ आहे. तर हे दोन नाईफचे म्हणजे एक सेट घेतला आणि एक सेपरेट नाईफ घेतला. तर हे घेतलेलं आहे. आणि हा जो सेपरेटवाला नाईफ आहे ना हा मला 250 रुपयाला पडला. आणि हा जो नाईफ सेट आहे ना हा 1500 रुपयाचा आहे, हा मला 1000 रुपयाला पडला. तर हा छान असा नाईफ सेट आहे, 1000 पण नाही, 699 रुपयाला पडला. तर छान ऑफरमध्ये होता आणि चांगली क्वालिटी, त्यामुळे मग मी हा सुद्धा एक नाईफ सेट घेतला. त्यानंतर ब्लॅक सॉल्ट घेतलेला आहे, हे ब्लॅक सॉल्ट घेतलं. त्यानंतर 2 तेलाच्या पिशव्या, साबुदाणा घेतलेला आहे 2 किलो, 1 किलो शेंगदाणे, 2 किलो शेंगदाणे घेतलेले, हे 2 किलो शेंगदाणे, 2 किलो साबुदाणा, मखाने घेतलेले. उद्या एकादशी आहे तर मला गोड मखाने करायचे, त्या हिशोबाने मखाने घेतलेले आहे. जॅगरी पावडर घेतलेली आहे. त्यानंतर राजगिऱ्याचे लाडू, त्यानंतर शौर्य दादाला इनर पॅन्ट पाहिजे होत्या, तर त्याच्यासाठी 2 इनर पॅन्ट घेतल्या, एक्स्ट्राच्या घेतलेल्या आहे. अगोदर ही 4 इनर पॅन्ट आहे आणि याही अजून 2 ॲड केल्या मी, कारण की आता पावसाळा चालू आहे ना, तर पावसाळ्यामध्ये कपडे बऱ्यापैकी ना खूप वाळत नाही पटकन, ड्रायरमधनं जरी काढले ना तरी वाळत नाहीये, तर त्यामुळे मग मी एक्स्ट्रा त्याच्याही इनर पॅन्ट जे त्या ठेवलेले आहे. त्यानंतर हे कपड्यांचा ब्रश, मी बऱ्यापैकी हाताने कपडे धुवत नाही आणि माझी तेवढी ताकदही नाही हाताने कपडे धुवायची, पण एखाद्या वेळेला ना मिस्टरांचे कपडे जर कॉलरला आणि कप्सला जास्तच खराब असले ना मुलांचे स्कूलचे ड्रेस, तर त्यावेळेला ते कॉलर आणि कप जे आहे ना ते क्लीन करण्यासाठी आपल्याला एक ब्रश नाही म्हणून असायलाच पाहिजे, तर त्याकरता हा पाहिजे होता, मग हा एक ब्रश घेतलेला आहे कपडे धुण्याचा. त्यानंतर 2 पार्लेजीचे बिस्किटचे हे पुडे घेतलेले आहे. त्यानंतर न्यूट्रेलाचा एक खारा बिस्किटचा पुडा आहे. त्यानंतर हे मिल्कीचे बिस्किट घेतलेले आहे, हे शौर्यदादासाठी घेतलेले आहे. आणि हे जाड मीठ घेतलेले आहे, जाड मीठ आहे पण हे सेंधा नमक आहे, सैंधव मीठ आहे पण जाड मीठ आहे. त्यानंतर मला कुलाफा मिठाई बनवायची आहे, दुबईची स्पेशल अरेबियन स्पेशल मिठाई जी आहे ना कुलाफा, ती मी घरी ट्राय करणार आहे. तर त्यासाठी मला एक मिल्क कंपाऊंड चॉकलेट आणि डार्क कंपाऊंड चॉकलेट पाहिजे होते, तर हे 2 त्यासाठी मी आणलेले आहे. आणि त्यासाठीच मला पिस्ता पाहिजे होते, तर हे पिस्ता आणलेले आहे मी. आणि हे किती 400 ग्रॅम हे पिस्ता आहे. त्यानंतर उद्या एकादशी, त्या हिशोबाने लक्ष्मीनारायण चिवड्याचे हे 2 बटाट्याचे चिवड्याचे पॅकेट. त्यानंतर हा तिखट हल्दीरामचा तिखट चिवडा आणलेला आहे बटाट्याचा. त्यानंतर मी चहापत्ती जी ती टाटा टी गोल्डची यूज करते लीफवाली, तर तिचा एक मोठा 1 किलोचा पॅकेट घेऊन टाकला. एकदा हा एवढा पॅकेट घेतला ना तर 2-3 महिने बघायची गरज पडत नाही. आणि बऱ्यापैकी घरामध्ये जे ते सकाळीच एकदा चहा होतो, पुन्हा 4 वाजता आम्ही चहा घेत नाही, तर एक टाइमच चहा घेत असतो, तर हे मला जवळजवळ 2-3 महिने जाईल, त्यामुळे मग मी हे 1 किलोचं एकदाच आणून घेत असते. त्यानंतर चहासोबतच खाण्यासाठी रस पाहिजे असतात, तर हे ऑफरवर होते रस आणि छान आहे, गव्हाच्या पिठापासून बनवलेले आहे, तर हे 2 पॅकेट घेतले. तर अशी ही मी आजची खरेदी केलेली आहे. I hope तुम्हाला आजची मी ही केलेली खरेदी आवडली असेल किंवा आजचा ब्लॉग आवडला असेल, तुम्हाला मी सांगितलेल्या पावसाळ्यातल्या टिप्स आणि ट्रिक्स आवडल्या असतील तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब सुद्धा करा आणि आपले ब्लॉग जे ते आपल्या मित्रपरिवारात आणि नातलगांमध्ये सुद्धा शेअर करा. चला तर मग मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye and take care.